नमस्कार, मनीषा रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आमच्याकडं आहे गेट टुगेदर. तर सर्व बहीण भाऊ आम्ही एकत्र आलेलो आहोत, त्यामुळे असं छान आम्ही फिशचा प्लॅन केलेला आहे. तर वेगवेगळ्या प्रकारचे फिश मार्केटमधून आणलेले आहे आणि आता बहीण सर्व फिश मॅरिनेट करून घेत आहे. तर मॅरिनेट करताना आम्ही मालवणी मसाला तसंच कोकमची आगळ, आलं लसूण पेस्ट आणि घरचा मसाला, हळद, मीठ असं छान सर्व एकत्र फिशवरती टाकून घेतले आणि ते छान हाताने असं चोळून आपण सर्व फिशला लावून घेतलेलं आहे. एकीकडं हलवा, एकीकडं सुरमई असं आपण वेगवेगळं सर्व मॅरिनेट केलेलं आहे. तर आता पाहू शकता तुम्ही ते पापलेट आणि बोंबील तसेच सुरमई आणि हलवा आपण वेगळा छान असा मॅरिनेट करून ठेवला आहे. तर वेगवेगळ्या भा आपण सगळी मच्छी अशी छान मॅरिनेट करून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला ही सर्व मच्छी फ्राय करायची आहे. तर छान आज आमचा हा फिशचा प्लॅन केलेला आहे आणि बिर्याणी बाहेरून ऑर्डर केलेली आहे, कारण फिश फ्राय करायलाच खूप वेळ जाणार आहे आणि आम्हाला एकत्र टाईम स्पेंड करायचा आहे. तर आता पहिले आम्ही बोंबील तळून घेतो आहे. तर गॅस स्लो ठेवलेला आहे आणि दोन्ही साईडनी दोन तव्यांवर असे बोंबील आम्ही फ्राय करायला टाकलेले आहेत, कारण याला कुरकुरीत व्हायला वेळ जाणार आहे. त्यामुळे सगळ्यात पहिले आम्ही बोंबील फ्राय करून घेत आहोत. तर आता बोंबील छान आपले असे कुरकुरीत झालेत. त्यानंतर मग छोट्या मुलांसाठी पापलेट कमी तिखटचे मॅरिनेट केलेले होते, तर ते पहिले आम्ही फ्राय करून घेतो आहे. तर हे मध्यम गॅसवरती करणार आहोत, त्यामुळे पटकन होणार आहेत. आणि पापलेट फार आपल्याला कडकही फ्राय नाही करायचे, फक्त व्यवस्थित आपल्याला ते शिजू द्यायचे आहेत, म्हणून फक्त मीडियम गॅ गॅसवरती आपण पापलेट फ्राय करत आहोत. आणि छान असा आमचा हा फिशचा बेत केलेला आहे आम्ही. मस्त आज सगळेजण एन्जॉय करणार आहोत. तर आता पापलेटही पाहू शकता तुम्ही, छान असे दोन्ही साईडनी लालसर भाजून झालेले आहेत. आपण फार एकदम हे कडक नाही करायचे आहेत, तर थोडेसे असे फक्त लाल होईपर्यंत व्यवस्थित ते शिजून द्यायचे आहेत. तर यानंतर हलवा घेतलेला आहे, आता आपण तो एका तव्यावर सर्व घालून घेणार आहोत आणि दुसऱ्या तव्यावर आपण सुरमईही फ्राय करणार आहोत. तर दोन्ही साईडनी दोन तव्यावरती आपण हे पटपट आवरून घेतलेलं आहे, कारण मग आम्हाला एकत्र वेळ घालवायचा आहे, म्हणून हे काम आम्हाला आटपून बाजूला व्हायचं होतं, म्हणून दोन तव्यांवर आम्ही अशी मच्छी छान फ्राय करून घेतलेली आहे. तर आम्ही छान आता हा फिशचा एन्जॉय करणार आहोत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि या पद्धतीने तुम्ही मस्त फिश फ्राय करा. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आमचं फ्रायचं अजून काम चालूच आहे आणि ते चालूच राहील थोड्या वेळ. धन्यवाद.